नमस्कार, आपण पाहत आहात 4K digital news channel. Bharatiya Janata party Kamothe मंडल येथील युवा नेते श्री हॅपी सिंग यांच्या वाढदिवसाच्या अभिष्टचिंतन सोहळा मोठ्या उत्साहाने साजरा झाला. या निमित्ताने 500 ज्येष्ठ नागरिकांचा सत्कार करण्यात आला. अनेक महिलांसाठी व पुरुषांसाठी साडी व शर्ट पॅन्ट पीस भेट देण्यात आले. तसेच एक लकी ड्रॉ ठेवण्यात आला होता. या लकी ड्रॉमध्ये ज्येष्ठ नागरिकांना सायकल, मोबाईल फोन आणि सोन्याची अंगठी असे भेट स्वरूपात देण्यात आले. या सोहळ्याला प्रमुख पाहुणे म्हणून पनवेल विधानसभेचे आमदार श्री प्रशांत दादा ठाकूर, पनवेल महानगरपालिका माजी सभागृह नेते श्री परेशदादा ठाकूर, भाजपा रायगड जिल्हा अध्यक्ष अविनाश कोळी, भारतीय जनता पार्टीचे प्रदेश महाचिटणीस विक्रांत पाटील, कोकण माढाचे माजी सभापती श्री बाळासाहेब पाटील, माजी नगरसेवक विकास घरत, माजी नगरसेवक श्री अरुणकुमार भगत आणि अनेक मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमाचे आयोजन व्हॅल्यू ऑफ स्माईल फाउंडेशनचे संस्थापक आणि समाजसेविका सौ हरजिंदर कौर हॅपी सिंग आणि हॅपी सिंग मित्रमंडलतर्फे ठेवण्यात आला होता. यावेळेस व्हॅल्यू ऑफ स्माईल फाउंडेशन संस्थापक आणि समाजसेविका सौ हरजिंदर कौर यांनी हॅपी सिंग यांना समाजकार्यासाठी 5 लाखाचा धनादेश अर्पण करण्यात आला.
समाजामध्ये काम करणारं व्यक्तिमत्व, समाजाच्या अडचणीच्या वेळी मजबूतीनं उभं राहणारं व्यक्तिमत्व आणि समाजातल्या प्रत्येक घटकाला हवं हवं असं वाटणारं व्यक्तिमत्व म्हणजे हॅपी सिंगजी आहे. आणि जेव्हा समाजाला परिवार, कुटुंब मानून जेव्हा एखादी व्यक्ती काम करते, तेव्हा तो आपोआपच जाती धर्माच्या पलीकडे निघून जातो आणि मग जनतेचं प्रेम त्याला मिळत असतं. मला वाटतं हॅपी सिंगजी हे असं एक व्यक्तिमत्व आहे की जनतेचं प्रेम त्यांना सातत्याने मिळतंय. आज त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने आम्ही त्यांना शुभेच्छा दिल्या, भाजपच्या संपूर्ण परिवाराने शुभेच्छा दिल्या. पण इथे आल्यानंतर जेव्हा आम्ही बघितलं की या भागातले सगळे ज्येष्ठ नागरिक, मातृशक्ती ही त्यांच्या मागे ताकदीनं उभी आहे, त्यांना भरभरून आशीर्वाद आज या सगळ्या नागरिकांनी दिलेले आहेत. आणि मला वाटतं की या सगळ्यांना मजबूती देण्यासाठी हॅपी सिंग हे सातत्याने कार्यरत सुद्धा आहे. अनेक गोष्टींचं वाटप आज त्या ठिकाणी त्यांनी केलं. कुठेतरी माझ्या माध्यमातून मी मदतीला येऊ शकतो का, अशा पद्धतीनं आज उपक्रम या ठिकाणी साकारले गेले. आणि म्हणून मला वाटतं की आज एकीकडे युवा नेतृत्व माझा वाढदिवस वेगळा साजरा व्हावा, कुठेतरी मित्रमंडळींबरोबर जाऊन पिकनिकला जाऊन ग्रुपबरोबर किंवा कुटुंबाबरोबर वाढदिवस साजरा व्हावा, अशा प्रकारच्या मानसिकतेतून एखादा युवा वर्ग काम करतो. पण त्याच वेळेला हॅपी सिंग यांच्यासारखा एखादा युवा असतो की जो या समाजाला कुटुंब मानतो आणि माझा वाढदिवस हा माझ्या समाजरूपी कुटुंबाबरोबर साजरा व्हायला पाहिजे ही भावना मनात ठेवतो. मला वाटतं ही मोठी गोष्ट आहे आणि त्यामुळे जनतेचं प्रेम हे जाती धर्मापलीकडे त्यांना मिळतंय. आमच्या सगळ्यांकडनं त्यांना खूप खूप शुभेच्छा.
सबका साथ.
हां, बोला, काय सांगणार हॅपी सिंगचा वाढदिवस आहे त्याबद्दल?
नमस्कार. हॅपीबद्दल आज आपण बरेच जे अभिष्ट चिंतन सोहळा होता, याच्यामध्ये बरेच उपक्रम राबवले होते. ज्येष्ठ नागरिक असेल किंवा त्याच्यात लकी ड्रॉ असतील, पण हॅपीजींची पार्श्वभूमी ही वेगळ्या पद्धतीने मी भाषणामध्ये पण सांगितलं आहे, आमदार साहेबांच्या भाषणामध्ये सांगितलं, सभागृह असतील उपरांजी पाटील यांच्या प्रत्येक भाषणामध्ये एकच आपल्याला जाणवलेलं की हॅपीजी हे जगणं आणि जगण्याची पद्धत ही इतरांपेक्षा वेगळी आहे. आज बऱ्याच वर्ष आमदार प्रशांत ठाकूर यांचे चांगले सहकारी म्हणून वागत असत, वावरत असत. समाजाशी त्यांची एक नाळ जुळलेली आहे, ती अद्यापपर्यंत त्यांनी ती टिकवलेली आहे आणि प्रत्येक माणसाच्या सुखदुःखाला कसं आपण धावून जायचं ही त्यांची एक स्वतःची ओळख निर्माण झाली, आयडेंटिफिकेशन आपण बोलतो ते. आणि नक्कीच हॅपी हा येणाऱ्या काळात एक चांगला नेतृत्व हा आहेच, पण महानगरपालिकेत एक नगरसेवक म्हणून येईल अशी आम्हाला अपेक्षा बाळगतो. आणि भाजपा म्हणून टीम कशी एकत्र आपण करून, युवा असतील, आपले वृद्ध असतील किंवा जी भाजपाची टीम आहे ती एकत्रित राहून संघटित कसं काम करता येतं ही त्यांच्याकडे एक चांगली ख्याती आहे. कारण मी एक त्यांच्याबरोबर नमो चषक असेल, CM चषक असेल, एक भाजपाची जबाबदारी म्हणून आम्ही पेलवलेली आणि अतिशय चांगल्यापणाने उत्साहाने ते प्रोग्राम सामील झाले. ते त्याच्यातून आम्हाला एक प्रचिती आली की आपुलकी प्रेम हा कशी जपवते हॅपीजींकडून आपल्याला शिकायला भेटतं. नक्कीच पुन्हा एकदा हॅपीजींना मी
कामोठे एक मराठी भाषिक एरिया आहे आणि याच्यामध्ये हॅपी सिंग एक म्हणजे परप्रांतीय पंजाबी आहेत, तर काय गमक असेल तिथे इथे मराठी भाषिकामध्ये एवढे लोकप्रिय आहेत?
नक्कीच जन्मभूमी आणि कर्मभूमी याच्यात फरक असतो. जन्म हा देण्यासाठी असतो आणि हॅपीजींची कर्मभूमी ही कामोठा असेल, महाराष्ट्र असेल, ही कर्मभूमी आहे. आणि ती आपली प्रचिती ही जाती धर्मावर नसून आपण जी क्रिया करतो, काम करतो याच्या माध्यमातून पोचत असते. आणि नक्कीच हॅपीजींनी जी काम केलेलं आहे त्याची पोचपावती ही जनसामान्यांनी त्याला दिलेली आहे. त्याच्यामुळं परप्रांतीय असो काय असो, मी आत्ता बोललो ज्या पद्धतीने त्यांची कर्म म्हणजे काम करण्याची पद्धत चांगली असल्या कारणाने नक्कीच त्यांचा चेहरा हा लोकांच्या दृष्टिकोनानुसार सुसज्ज असा दिसतो, म्हणून त्यांच्याबद्दल आपुलकी.
आताच आपण सांगितलं की भावी नगरसेवक हॅपी सिंग, तर हॅपी सिंग नगरसेवक होऊ शकतात का?
नक्कीच. बघा, भारतीय जनता पार्टी ही अशी पार्टी आहे, पहिला राष्ट्र, नंतर पक्ष, नंतर आपण. नक्कीच काम करणाऱ्या प्रत्येक माणसाला संघटनेच्या माध्यमातून जो काम करतो त्याला प्राधान्य भेटत असते आणि हे ठरवणारी जनता असते. नक्कीच हॅपी सिंगचं काम जर चांगलं आहेच हे आपण सगळेच जण बघत असतो. तुम्ही तुमच्या टीव्हीच्या माध्यमातून असतो, आम्ही आमच्या बोलण्यातून दाखवत असतो आणि इतर माध्यमातून दिसत असतो. त्याच्यामुळे नक्कीच हॅपी सिंग हा होऊ शकतो.
प्रत्येक वर्षी हॅपी सिंग यांचा वाढदिवस येत असतो. ज्येष्ठ नागरिकांचा ते मनापासून सत्कार करत असतात. आमच्या सर्व ज्येष्ठ नागरिकातर्फे हॅपी सिंग यांना खूप खूप उदंड आयुष्य लाभो आणि असेच चांगले कार्यक्रम त्यांच्या हातून घडावेत असे हॅपी सिंग आणि त्यांच्या सौ मिसेस कौर सिंग या दोघांनाही आम्ही या दिवशी शुभेच्छा देत आहोत आणि त्यांनी त्या मानाव्यात.